कल्याणमध्ये मराठी माणसाला परप्रांतीयांकडून मारहाण झाल्याची घटना ताजी असतानाच ठाण्यातही परप्रांतीय सुरक्षा रक्षकाने एका मराठी महिला रिक्षाचालकाला मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. या घटनेची माहिती मिळताच मनसेने धाव घेत त्या सुरक्षा रक्षकाला चांगलाच चोप दिलाय. रिक्षाचालक महिलेने भाडे नाकारल्यावरून हा वाद उद्भवला होता. ठाण्यातील व्हिवियाना मॉलमध्ये खरेदी करून निघालेल्या एका ग्राहकाचे रिक्षा भाडे महिला रिक्षाचालकाने नाकारले. यावरून मॉलमधील सुरक्षा रक्षकाची महिला चालकासोबत वादावादी झाली. त्यानंतर एकमेकांना शिवीगाळ करत प्रकरण हातघाईवरती आले. सुरक्षा रक्षकानेही महिला रिक्षाचालकावरती हात उचलला. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला आहे आणि महिला रिक्षा चालकासोबत असलेल्या काही व्यक्तींनी आक्रमक भूमिका घेतली. या घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मॉल प्रशासनाला याबाबत जाब विचारत सुरक्षा रक्षकाला बोलवून चोप दिला. तर संताप व्यक्त करून अविनाश जाधव यांनी संबंधित सुरक्षा रक्षकावरती कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. तर महिला रिक्षा चालकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी विशेष लक्ष देऊन अशा घटनांवरती कठोर कारवाई करावी, अशी मागणी मनसेने केली आहे.
तो तू मारेगा लेडीज को? तू कंप्लेंट करना चाहिए ना मॉल में. तू सिक्योरिटी ऑफिसर है ना, तो तुझे कंप्लेंट करना चाहिए ना मॉल को. तुमने कंप्लेंट करना कि मारना है उसको? उसके नाक से खून आने तक तूने उसको मारा, हाँ? हाँ भाई.